नमस्कार, माझं नाव आहे पूजा बनसोडे. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया शाही चिकन कोरमा रेसिपी. साधी, सोपी आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. शिवाय खायला एकदम टेस्टी अशी लागते. याला तुम्ही पोळी, भाकरी, राईससोबत जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही एन्जॉय करू शकता. बटर नानसोबत तर अप्रतिम अशी ही रेसिपी खायला लागते. तर चला, यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी ही रेसिपी तयार करूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले तर करून घ्या, म्हणजे अशाच रेसिपी तुम्ही बघू शकता. पॅनमध्ये आपण सर्वात आधी ऑइल ॲड करूया. त्यानंतर कांदा, छान आपल्याला कांदा होऊ द्यायचा आहे. 2 ते 3 तेजपत्ता आणि 1 बडी इलायची, मीठ आणि यावरती आपण आता chicken ॲड करूया. chicken ॲड करून झालं की याला आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. पाणी बघा चिकनचं पूर्णपणे सुकत आलेलं आहे. आता आपण याला लो फ्लेमवर झाकण ठेवून शिजू देऊया. हे बघा, आता आपण खोलूया. 5 ते 10 मिनिटं होत आलेले आहे त्याला.
छानपैकी chicken हे शिजत आलेलं आहे. 70% यात होत आलेले आहे, बाकीचं आपल्या भाजीमध्ये आता हे होऊन जाईल. तर आता आपल्याला यामधनं फक्त चिकनचे पीस काढून घ्यायचे आहेत, बाकीचे हे तसंच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने बघा आपण यातले फक्त चिकनचे पीस काढून घेतले. अशा पद्धतीने आपण हे chicken यातून काढून घेतलेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं बटर ॲड करते, अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण आणि यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्याही टाकलेल्या आहेत. ग्रीन चिलीने भाजीला टेस्ट खूप सुंदर येते. अद्रक लसूण छानपैकी आपल्याला होऊ द्यायचं आहे. अद्रक लसूण होत आलं की आपण यामध्ये खसखस, खोबरं, काजू, बदामाची एक पेस्ट तयार केलेली आहे ती आपण टाकूया. त्यानंतर टमाटर पेस्ट, छानपैकी याच्यातून तेल निघेपर्यंत आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे. आता याला आपण लो फ्लेमवर करून यामध्ये एव्हरेस्टचा chicken मसाला मी ॲड केला आहे 1 टेबलस्पून.
यासोबत काश्मीरी लाल मिर्च, हल्दी, यामध्ये थोडासा धनिया पावडर मी ॲड करते. थोडासा पाणी ॲड करून आपण या मसाल्यांना परत थोडंसं छान शिजू देऊया हाय फ्लेमवर. झाकण ठेवून आपण मसाले छान होऊ देऊया. हे बघा, आता आपण मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा एकदम छान असा स्मेल भाजीला येतो, नाहीतर भाजी चांगली होत नाही. त्यामुळे मसाला शिजायलाही वेळ आपल्याला द्यायचा आहे. आता यामध्ये आपण chicken ॲड करूया. छानपैकी chicken आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. गरम पाणी आपल्याला ॲड करायचं आहे यामध्ये.
थोडासा पुदिना आणि कोथिंबीर आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता याला आपण कव्हर करून लो फ्लेमवर 5 ते 10 मिनटं होऊ देऊया. हे बघा, 10 मिनटं होत आलेले आहे. सुंदर अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपली शाही कोरमा रेसिपी तयार झालेली आहे. गार्निशिंगसाठी आपण थोडीशी कोथिंबीर यावरती टाकूया. तर चला आता आपण हिला गरम गरम सर्व करूया. आपली शाही चिकन कोरमा रेसिपी तयार आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you for watching.
हो लवकर.